तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं निर्विवाद वर्चस्व या चॅनेलवर. तर मंडळी, आपल्याला उत्सुकता होती कधी येईल हे 21 तारखेचे मैदान, आपल्या महाराष्ट्रातील बैलगाड्यांची पंढरी पेडगावचे मैदान. तर मित्रांनो, हे मैदान 21 जून 2024 रोजी पार पडणार आहे. मित्रांनो, या मैदानात प्रत्येक बैलगाडा मालक हाच प्रयत्न करतो की आपला नंदी कसा गुलालात राहील, कारण या मैदानाचे महत्त्वही तेवढे आहे. या मैदानात प्रत्येक बैलगाडा मालक आपली प्रतिष्ठा पणाला लावतो. या मैदानातील बक्षिसे कितीही असो, पण म्हणतात ना की या मैदानाला बैलगाड्यांची पंढरी म्हणतात, म्हणजे या ठिकाणी बक्षिसाला महत्त्व नाही, या ठिकाणी फक्त गुलालाला महत्त्व असते. तर मंडळी, सर्वसामान्य बैलगाडा मालकांचे हक्काचे मैदान भव्य पेडगाव केसरी 2024, मौजे पेडगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा, शुक्रवार दिनांक 21/6/2024 रोजी ओपन बैलगाडी शर्यत अ गट प्रथम क्रमांकास 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांकास 70,000 रुपये, तृतीय क्रमांकास 50,000 रुपये, चतुर्थ क्रमांकास 30,000 रुपये, पंचम क्रमांकास 20,000 रुपये, सहाव्या क्रमांकास 11,000 रुपये आणि सातव्या क्रमांकास 10,000 रुपये. प्रवेश फी या मैदानाची 1,000 रुपये असेल आणि ऑनलाईन नोंद सुरू आहे. असे या मैदानाचे बक्षीस स्वरूप आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपला चॅनेल निर्विवाद वर्चस्वला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.